मला डॉक्टर आंबेडकर नव्याने भेटले जेव्हा मी जातपंचायतीच्या संदर्भातलं काम सुरू केलं तेव्हा. जातपंचायतीच्या मार्फत महिलांचं जे वेगवेगळ्या प्रकारे शोषण होतं त्याचे तपशील जेव्हा Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे आलेल्या केसेसमधून समजायला लागले तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचं जे वाक्य आहे की बाई हे जातीचं प्रवेशद्वार असते, त्या वाक्याचा अर्थ आणि ते वाक्य केवढं विजनरी आहे हे मला त्या केसेस बघितल्यावर समजलं. म्हणजे बाईच्या लैंगिकतेवरती वेगवेगळ्या प्रकारे बंधनं घालून त्या बाईचा सामाजिक जीवनातला वावर मर्यादित करून जातीची तथाकथित शुद्धता टिकवली जाते, ही जी प्रक्रिया घडते ती मला जातपंचायतीच्या केसेसमध्ये बघायला मिळाली. आणि डॉक्टर आंबेडकरांनी त्याच्याबद्दलचं जे विश्लेषण लिहून ठेवलेलं होतं ते किती मर्मग्राही आहे आणि त्या ते किती सत्य आहे याचा परिचय मला आला. दुसरा माझा, मला असं वाटतं डॉक्टर आंबेडकरांचं ऋण माझ्यावरती असलेलं एक हिंदू स्त्री म्हणून आहे, कारण त्यांनी जे हिंदू कोडबिल आणलं हे देखील मला जातपंचायतीच्या कामानंतर जाणवलं की प्रत्येक जातीचे वेगळे वेगळे कायदे होते आणि ते बायांच्या बाबतीत तर फार प्रतिगामी होते. तर हे सगळे कशामुळे संपले? तर हे हिंदू कोडबिलामुळे संपले.
Zee चोवीस तास.